खर तर पुतळा आपल्या गावात उभं राहावा हे प्रत्येक गावास ग्रामस्थाला वाटतं, पण असा पुतळा उभा करायला काळजात जिगर असावी लागते आणि जी जिगर या कळवणच्या मातीमध्ये आहे. आणि म्हणून कळवणकरांनो, तुमचं गेल्या अनेक वर्षापासूनचं बघितलेलं स्वप्न जर पूर्ण झालं असेल तर टाळ्यांचा प्रचंड कडकडाट एकदा करायला हरकत नाही. मला जाणीव आहे, मला जाणीवपूर्वक बोलण्यासाठी दहा मिनिटं दिली आहेत, कारण या पुतळ्याच्या भूमिपूजनापासून तर या पुतळ्याच्या अनावरणापर्यंतच्या प्रत्येक घटनेचा या ठिकाणी मी साक्षीदार आहे. पण तरी सुद्धा मी एवढं बोलणार नाही, अगदी पाचच मिनिटांमध्ये सात मिनिटांमध्ये माझं मनोगत संपवेल. आजही ज्या युगपुरुषाचं नाव ऐकलं की आमच्या घराघरातल्या आईला असं वाटतं की असा पोर माझ्या पोटी जन्माला यायला हवा, असा जगाच्या इतिहासातला सर्वोत्तम पुत्र छत्रपती shivaji maharaj. आम्ही चुकूनही मुंगीच्या वाटेला सुद्धा जात नाही, पण आमच्या वाटेला जर कोणी आलं तर आम्ही सिंहाचे दात मोजायला सुद्धा घाबरत नाही, असं दाखवून देणारे सर्वोत्तम पुत्र छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती shivaji महाराजांची जगातली शैली पहिली जयंती साजरी करून शिवचरित्रावरचं जगातलं छापील स्वरूपामधलं पहिलं पुस्तक लिहिणारे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले. छत्रपती shivaji महाराजांचा जगातला पहिला पुतळा आमच्या श्री शिवाजी मेमोरियल सोसायटीच्या महाविद्यालयामध्ये उभा करणारे राजर्षी छत्रपती शाहू महाराज. आणि राज्यघटना लिहित असताना मला फार कष्ट करावे लागले नाहीत, कारण माझ्या डोळ्यासमोर छत्रपती shivaji महाराजांचं स्वराज्य होतं, असे म्हणणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बिरसा मुंडा यांना सगळ्यांना तुम्हा सर्वांच्या टाळ्यांच्या प्रचंड गजरात प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि ज्यांनी सहा जूनचा लोक शिव शिवजन्मोत्सव शिवराज्याभिषेक सोहळा हा लोकोत्सव केला ते युवराज छत्रपती संभाजी महाराज. खर तर अनेकांना माहित नाही की बारामतीमध्ये साखर कारखाना जो आहे त्या कारखान्याचं नामकरण सुद्धा छत्रपती कारखाना असं ज्यांनी केलं ते पद्मविभूषण या देशांचे देशाचे नेते, लोकनेते, शेतकऱ्यांचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आमच्या नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय दादाभाऊजी भुसे, राज्याचे माजी उपमुख्यमंत्री सन्माननीय छगनरावजी भुजबळ साहेब, केंद्रीय कृषी मंत्री सन्माननीय भारतीताई पवार आणि विचारपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि बघितलेलं स्वप्न पूर्ण करण्याची जिगर ज्या माणसाच्या काळजामध्ये आहे त्याने हे स्वप्न कळवणकरांना दाखवलं आणि पूर्ण करून दाखवलं ते छत्रपती shivaji maharaj स्मारक समितीचे अध्यक्ष सन्माननीय भूषणजी कौतिक पगार यांचा प्रथमतः मनपूर्वक ऋण व्यक्त करतो.
ही तीच माती आहे, ही तीच माती आहे की ज्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची पावलं पडली आहेत. ही तीच माती आहे ज्या मातीमध्ये सुरतेवरून येत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा या मातीला चरण स्पर्श झाला आहे. ही तीच माती आहे ज्या मातीमध्ये पलीकडे आई सप्तशृंगीचं ठाणं आहे. ही तीच माती आहे त्या सप्तशृंगीच्या ठाण्यावरती छत्रपती संभाजी महाराजांनी मोगलांशी लढा दिलाय. ही तीच माती आहे ज्या मातीमध्ये रामजी पांगेरानं बलिदान केलंय. ही तीच माती आहे ज्या कंचनबारीच्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली मर्दानी लढाई झाली आहे. ही तीच माती आहे ज्या मातीमध्ये उत्तर महाराष्ट्रामधला सर्वात मोठा पुतळा ज्या मातीमध्ये उभा राहतोय. आणि आम्हाला अभिमान आहे, आम्ही त्या मातीतले आहोत. आम्हाला अभिमान आहे, आम्ही त्या मातीचे भूमिपुत्र आहोत. आणि खऱ्या अर्थानं जगाच्या इतिहासामध्ये राजा अनेक झाले, जगाच्या इतिहासामध्ये बादशाह अनेक झाले, जगाच्या इतिहासामध्ये सम्राट अनेक झाले, जगाच्या इतिहासामध्ये सिकंदर अनेक झाले, पण जगाच्या इतिहासामध्ये केवळ एकच राजा असा आहे की ज्या राजाचं नाव ऐकलं की आजही धमन्यांमधलं रक्त सळसळून वाहायला लागतं. जगाच्या इतिहासामध्ये मागच्या हजारो वर्षामध्ये केवळ एकच राजा असा आहे त्या राजाचं नाव ऐकलं की अंगावर सरकन काटा येतो. जगाच्या इतिहासामध्ये केवळ एकच राजा असा आहे की ज्या राजाची जयंती इथल्या गावागावात साजरी केली जाते आणि तो राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि तो राजा आमचा आहे, आमच्या मातीतला आहे, आमच्या माणसांपर्यंत गेला पाहिजे. मगाशी आदरणीय भुजबळ साहेबांनी सांगितलं, मी तेच सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांनी उभं केलेलं राज्य हे कुण्या एका जातीचं नाहीये. शिवाजी महाराजांनी उभं केलेलं राज्य हे कुण्या धर्माचं नाहीये. अरे कोंढाणा घ्यायला जातो असं म्हणणारा तानाजी नावाचा मराठा आहे, वाईजवळच्या नागेवाडीचा पाटील नागनाथ महारा आहे, पेडगावचा पाटील तुकोजी धनगर आहे, कात्रजचा पाटील मियाजी मुसलमान आहे, आग्र्यामध्ये मदत करणारा कुंभार आहे, शाहिस्ते खानाच्या हमल्याच्या वेळी मदत करणारा ज्ञानू नावाचा माळी आहे, जीवा नावाचा न्हावी आहे. सगळ्या जातींची लोक आहेत, सगळ्या धर्मांची लोक आहेत. आणि मी आदरणीय या ठिकाणी जाणीवपूर्वक आदरणीय पवार साहेबांना आणि सन्मान्य युवराज छत्रपती संभाजी महाराजांना सांगू इच्छितो की राजे आणि साहेब या ठिकाणी भूषणजी कौतिक पगार यांनी हा पुतळा उभा करताना सर्वात महत्वाचं काम भूमिपूजनाच्या वेळी हे केलं असेल, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत आणलं आणि त्यांना विश्वास दिला की हा पुतळा आपल्याला उभा करायचा आहे आणि सगळ्यांच्या सहकार्यामधून हा पुतळा या मातीमध्ये उभा राहिला. राज्य कुणाचं उभं केलंय? शिवाजी महाराजांनी उभं केलेलं राज्य हे वतनदाराचं नाहीये. शिवाजी महाराजांनी उभं केलेलं राज्य हे सरंजामदारांचं नाहीये. शिवाजी महाराजांनी उभं केलेलं राज्य इथल्या मातीमधल्या सरदारांचं नाहीये. शिवाजी महाराजांनी उभं केलेलं राज्य इथल्या मातीमधल्या शेतकऱ्यांचं आहे, इथल्या मातीमधल्या कष्टकऱ्यांचं आहे. ते इथल्या कष्टकऱ्यांचा आणि शेतकऱ्यांच्या बळावर उभं आहे. पण प्रश्न असा आहे प्रश्न असा आहे, शिवाजी महाराजांचा खलिता आहे. शिवाजी महाराज आपल्या सैन्याला आदेश करताना लिहितात, सैन्याला आदेश देताना लिहितात की एखाद्या ठिकाणी जर छावणी पडली, तळ पडला तर झोपताना तुम्ही रात्री दिवा चालू ठेवाल, तुम्ही दिवा चालू ठेवू नका. का? झोपताना दिवा पेट विझवून झोपा. का? चुकून एखादा उंदीर यायचा, शेतकऱ्याची वात पळवायचा, ती दिव्याची वात पळवायचा आणि एखाद्या शेतकऱ्याच्या गंजीला लावायचा, शेतकऱ्याचं नुकसान व्हायचं आणि ग्रासला शेतकरी म्हणायचा या तो पेक्षा मोगलाई बरी, हे पाप तुमच्या माथी येऊ नये म्हणून झोपताना दिव्याच्या वाती विझवून झोपा. इतका विचार हा राजा इथल्या शेतकऱ्यांचा करत होता. माझा प्रश्न शेतकऱ्यांच्या साक्षीने तमाम राज्यकर्ता वर्गाला एवढाच आहे की आज आमच्या शेतकऱ्यांचा विचार करणार या देशामध्ये आणि राज्यामध्ये कोणी आहे का, हे तुम्हाला शिवाजी महाराजांच्या साक्षीने इथं सांगावं लागेल. कांदा उत्पादक शेतकरी गेल्या तीन वर्षापासून रडतोय. डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांची अवस्था मातीमोल झाली आहे. पलीकडचा द्राक्ष उत्पादक शेतकरी जो आहे हा रडतोय. मग अशा अवस्थेमध्ये जर हे शिवाजी महाराजांचा जगा उत्तर महाराष्ट्रामधला सर्वात मोठा पुतळा या ठिकाणी उभा राहतोय, तो जसा रयतेकडे बघणार आहे तसं माझी विनंती राज्यकर्त्या वर्गाला आहे की आज शिवाजी महाराज येऊ शकत नाही, पण या शेतकऱ्यांकडे बघायचं काम राज्यकर्त्या वर्गाचं आहे. आणि मी शेतकरी पुत्र म्हणून सांगतोय, इथल्या शेतकऱ्यांकरता तुम्हाला काहीतरी करावं लागेल. शेतकऱ्यांचा विचार घेऊन पुढे जावं लागेल. सातत्यानं कांदा उत्पादकांच्या आत्महत्या होत आहेत, त्यांच्या पाठीशी उभं राहावं लागेल. कारण मी उलट सांगतो, मला माहिती आहे वेळ झालाय, माझा वेळ तरी पाच मिनिटाचा शिल्लक आहे, तर मी दोनच मिनिटात संपवतो. श्री आदरणीय भुजबळ साहेबांनी जे उदाहरण सांगितलं ना, मी तेवढं पुढे नेतो आणि माझ्या भाषणाला विराम देतो. भुजबळ साहेबांनी जाता जाता शिवा काशीदाचं उदाहरण सांगितलं. शिवा काशीद नावाचा न्हावी जो आहे हा शेतकऱ्याचा पोरगा आहे, त्याचे वडील शेतकरी आहेत, वडील वारलेले आहे, मुलगी विधवा आई घरामध्ये आहे, तरुण मुलगा आहे आणि तरुण पत्नी घरामध्ये आहे. आणि हा शिवा काशीद शिवाजी महाराजांचं रूप घेऊन पन्हाळ्याच्या रोखाने गेलाय, पन्हाळ्यावरून निघालाय, त्या सिद्धीच्या भेटी करता गेलाय, शामियाना समोर आलाय, आतमध्ये गेलाय, पुढचं सगळं तुम्हाला माहिती आहे. सिद्धीनं शिवाच्या मानेवर तलवार धरली आहे आणि सिद्धी सांगतोय, तू सच बता, तू ही शिवाजी है. आणि शिवा सांगतोय, अरे हा मैं ही शिवाजी हूं. तलवारीचा वार घुमला, रक्त वाहतय आणि सिद्धी पुन्हा विचारतोय, सच बता तू ही शिवाजी है. आणि पाठीमागून आवाज आलाय, हे जर खरे शिवाजी तर यांच्या डोक्यावर वाराची खूण पाहिजे. आणि आमच्या शिवाच्या डोक्यावरचा जिरेटोप खाली पाडला गेला, डोक्यावर बघितलं गेलं, वाराची खूण नव्हती आणि शिवा सापडला. आणि खवळलेला सिद्धी विचारतोय, मरने से पहले आखरी बार पूछता हूं, सच बता तू ही शिवाजी है. आणि कडाडला आमचा शिवा रक्तानं न्हालेला. अरे जन्माला शिवा न्हावी म्हणून आलो असलो तर काय फरक पडतो, मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय, हे भाग्य कमी आहे का?
मी पुढचं सांगतो, पुढचं सांगतो. शिवा मारला गेला आणि बातमी शिवाजी महाराजांना समजली आहे की शेतकऱ्याचं पोरग आहे, जे पोरग माती करता बलिदान करून गेलं ना, आपण त्या शेतकऱ्याच्या घरी गेलं पाहिजे, त्याच्या आईला विश्वास दिला पाहिजे, कुटुंबाला भेटलं पाहिजे. आणि सायंकाळच्या वेळेला शिवाजी महाराज त्या शिवाच्या गावासमोर गेलेत, गावात आलेत आणि गावचा पाटील वेशीवर घ्यायला आलाय, गावातले सगळे नागरिक घ्यायला आलेत. आणि शिवाजी महाराज घोड्यावरून खाली उतरले, समोर आले आणि पाटलाला विचारतायत, अरे इथं शिवाचं घर कुठं आहे, शिवा राहतो कुठं? आणि पाटलानं बोट दाखवलं, राज ती बघा समोर शिवाची झोपडी आहे. शिवाजी महाराज त्या शेतकऱ्याच्या शिवाच्या झोपडीच्या समोर आले आणि शिवाजी महाराजांनी बघितलं, शिवा काशिदाची म्हातारी आई हातामध्ये आरतीचं ताट घेऊन उभी आहे. आणि शिवाजी महाराज कडाडले, आई आई अगं माझी आरती कुठं करतेय? आई अगं तीन दिवस झाले तुझं पोर शहीद झालं, आई तुझं सांत्वन कराय करता मी आलोय. आणि त्या शिवा काशिदाची आई सांगते, राज पोरग शहीद झालं म्हणून तुमचे पाय आमच्या घराला लागले, आमच्या दहा पिढ्यांचा उद्धार झाला, राजा आरती करून घ्या. आणि शिवा काशिदाची आई शिवाजी महाराजांची आरती ओवाळतीये. शिवाजी महाराज आतमध्ये आलेत, घोंगडी अंथरली आहे. औरंगजेबाचा दरबार लाथाडणारे शिवाजी महाराज शेतकऱ्याच्या घरामध्ये घोंगडीवर बसलेत. आणि शिवाजी महाराज त्या शेतकरी आईला सांगतायत, आई तुझं पोर मारलं गेलं, मोठं दुःख झालं, आई दुःख भरून निघू शकत नाही. आणि शिवा काशिदाची आई सांगते, राज पोरग मारलं गेलं याचं दुःख नाही बघा, राज पोरग गेलं हे चार दिवसापूर्वीच समजलं, पण राज अख्ख्या गावात कुठं चूल नाही पेटली. राज राज गावातला प्रत्येक माणूस घरी येत होता पण कोणी रडलं नाही. राज प्रत्येक जण हेच म्हणायचा, माय तुझी कूस मोठी भाग्यवान, माय तुझ्या त्या शिवाजी राजा करता मरणारे लय आहेत, पण माय तुझं पोरग एवढं भाग्यवान की ते मरताना सुद्धा शिवाजी महाराजाच्या रूपात मेलं, शिवाजी महाराज बनून मेलं, माय तुझी कूस मोठी भाग्यवान. आणि त्यावेळी शिवा काशिदाची आई रडतीये आणि तिला रडताना बघितलं आणि शिवाजी महाराज त्या शेतकरी स्त्रीला सांगतायत, आई तू रडू नको, तुला काय पाहिजे ते देतो, तू रडू नको. आणि त्यावेळी शिवाजी महाराजांची आई त्या शिवा काशिदाची आई सांगते, राज राज माझा पोरगा गेला म्हणून मी रडत नाही. आणि शिवाजी महाराजांनी विचारलं, आई तू का रडतेय? आणि त्यावेळी शिवा काशिदाची आई सांगते, राज पोरगा गेला म्हणून माझ्या डोळ्यामध्ये अश्रू नाही, राज मला दुःख एकाच गोष्टीचं आहे की नियतीनं मला एकच पोरगा का दिला दिला होता, अजून जर चार दिले असते ना तर ते सुद्धा तुमच्या स्वराज्या करताच दिले असते. हा विचार या मातीत शेतकऱ्यांनी कोरलाय, हा विचार या मातीमध्ये शेतकऱ्यांनी दिलाय. पण आज एकीकडे शेतकऱ्याचं तरणबाण पोरग हातामध्ये विष घेऊन विष प्राशन करून आत्महत्या करतोय आणि या व्यवस्थेला प्रश्न विचारतोय की शिवाजी महाराजांना वारसा सांगणारा या मातीमध्ये कुणी आहे का? आणि आमची अपेक्षा आपल्या सगळ्यांकडून आहे, आपण या शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना न्याय द्याल. शिवाजी महाराजांचा हा जो पुतळा उभा राहतोय ना, हा दैदिप्यमान पुतळा इथल्या शेतकऱ्यांना न्याय देईल त्याची साक्ष ठरेल. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्माननीय भूषणदादा पगार, आदरणीय कौतिकजी महाराज, हरिभक्त पारायण संजय नाना धोंडगे, सन्माननीय आमदार नितीनजी पवार या सगळ्यांचं या ठिकाणी मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. तुमच्या सगळ्यांचे कष्ट, गेल्या दोन वर्षापासून सातत्यानं राबणारे हात, त्या प्रत्येक हाताकरता टाळ्यांचा एकदा जोरदार कडकडाट करावा अशी विनंती करतो. आणि या जाता जाता तुम्हाला सांगतो, एक शाहीर लिहितो, एक तालाब के किनारे एक इमारत को लग गई आग, एक तालाब के किनारे एक इमारत को लग गई आग, मच गई भागम भाग. कुछ लोगों ने आग पर पानी डाला, कुछ लोगों ने आग पर पानी डाला, कुछ लोगों ने आग में घिरे लोगों को बाहर निकाला. सभी ने वो किया जो था जिसकी पहुंच में, सभी ने वो किया जो था जिसकी पहुंच में. एक चिड़िया भी डाल रही थी पानी भरकर अपनी चोच में. तब पेड़ पर बैठा कौवा बोला, चिड़िया रानी, चिड़िया रानी, तू सुई की नोक से पहाड़ खोद रही है, तेरी चोच में जितना पानी आएगा इससे आग का एक शोला भी नहीं बुझ पाएगा. तब चिड़िया ने दिया जवाब एकदम लाजवाब. चिड़िया बोली, मेरे भाई मैं तेरी बात को मानती हूँ, मेरे भाई मैं तेरी बात को मानती हूँ, अपने चोच में भरी पानी की क्षमता भी पहचानती हूँ. अरे मैं तो बस इतना जानती हूँ कि जिस दिन इस घटना का इतिहास लिखा जाएगा, आपका नाम आग लगाने वालों में नहीं, आग बुझाने वालों में लिखा जाएगा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योति, जय भीम. धन्यवाद.
धन्यवाद.